हाॅटेल यशवंत जवळ सर्व्हिस रस्त्यावर दुचाकी घसरून अपघात, एक ऊस तोडणी कामगार गंभीर जखमी. दिनांक एकवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी रात्री साडेनऊ वाजण्याच्या सुमारास पुणे सोलापूर महामार्गावर अरण गावाच्या हद्दीत हाॅटेल यशवंत जवळ सर्व्हिस रस्त्यावर टाकलेल्या मातीवरून दुचाकी क्रमांक एम एच बारा के एफ त्रेपन्न अठ्ठेचाळीस घसरून झालेल्या अपघातात एक ऊस तोडणी मजूर गंभीर जखमी झाला असून सदर जखमी व्यक्तीस वरवडे टोल प्लाझा येथील रुग्णवाहिकेमधून डॉक्टर महेंद्र ताकतोडे आणि रुग्णवाहिका चालक मगंध भोसले यांनी वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाच्या मदतीने मोडनिंब येथील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले असून अपघातात जखमी झालेल्या व्यक्तीचे नाव मिथुन नागा पवार, वय वर्ष एक्केचाळीस वर्षे, राहणार पुळूज, महाराष्ट्र, सध्या ऊस तोडणीसाठी अरण परिसरात मुक्काम असल्याची माहिती येथील रहिवासी देतात. सध्या सोलापूर शहराला पाणी पुरवठा करणाऱ्या पाईपलाईन टाकण्याचे काम चालू आहे. या कामासाठी चारी खोदून काढलेली माती मुरुम हे सर्व्हिस रस्त्यावर टाकल्यामुळे अनेक अपघात झालेले आहेत. माती मुरुम टाकलेल्या ठिकाणी कोणत्याही प्रकारचे सूचना फलक आणि सुरक्षेच्या दृष्टीने कोणत्याही उपाययोजना केलेल्या नाहीत. वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाने वारंवार पाठपुरवठा करून सुद्धा सदर पाईपलाईन टाकण्याचे काम ज्यांना मिळाले आहे ते कॉन्ट्रॅक्टर यांनी काहीच प्रतिसाद दिला नाही, अशी प्रतिक्रिया वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंके साहेब यांनी दिलेली आहे. सदर अपघाताची माहिती मिळताच वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथक, मोडनिंब महामार्ग पोलीस मदत केंद्राचे प्रभारी अधिकारी श्री मल्लिकार्जुन सोनार साहेब आणि त्यांचे कर्मचारी तत्काळ घटनास्थळी दाखल झाले. सदर अपघाताची माहिती टेंभुर्णी पोलीस स्टेशन येथील अपघात विभागाचे अधिकारी श्री तांबुळे साहेब यांना दिली असल्याची माहिती वरवडे टोल प्लाझा येथील गस्ती पथकाचे प्रमुख श्री विजय साळुंके साहेब यांनी दिली आहे.